आज आपण जर्मनमध्ये कपडे कसे खरेदी करायचे ते शिकणार आहोत. जर तुम्हाला नवीन ड्रेस घ्यायचा असेल, तर दुकानात तुम्ही "Ich brauche ein neues Kleid" असे म्हणू शकता. Ich brauche ein neues Kleid für meine Tochter upon Frau. जर्मनीमध्ये एखादा ड्रेस आवडल्यास "Das Kleid gefällt mir" असे म्हणा. Das Kleid gefällt mir, aber ich brauche ein minus andere Farbe. दुकानात किंमत विचारण्यासाठी "Wie viel kostet das?" हा उत्तम प्रश्न आहे. Wie viel kostet das? Hose. कपडे चांगले बसतात का हे पाहण्यासाठी तुम्ही "Ich möchte das anprobieren" म्हणू शकता. Ich möchte das Hemd anprobieren, bitte. Wo ist die Umkleidkabine? खरेदी झाल्यावर दुकानदाराला Danke schön म्हणायला विसरू नका. Danke schön für die Hilfe. आता तुम्ही जर्मनीत कपडे खरेदी करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण जर्मनमध्ये रेस्टॉरंटमध्ये कसे ऑर्डर करायचे ते शिकू.